पाऊस कमी झाल्यामुळं अशी परिस्थिती इथं निर्माण झाली आहे. मग आता ती लोक येतात, मला भेटतात आणि आम्ही काय त्यांच्यासाठी काय करू शकतो आम्ही सगळे इथं बसून ते ठरवणार आहे आणि इथून पुढं आम्ही त्या प्रश्नावर आम्ही काम करणार आहे. तसंच लोकांचे ऍडमिशन असतील, काय त्या लोक जेव्हा मी फिरत होतो प्रचारासाठी लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होते. पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. मग तो प्रश्न आपण आज बारामतीत,
बारामतीच्या ज्या EVM machines ठेवलेल्या आहेत तर त्या ठिकाणी 45 मिनिटं CCTV बंद होता असा आरोप लक्ष्मण खाबे यांनी केला आहे. त्याच्याकडे कसं पाहता?
हे खूप गंभीर गोष्ट आहे. खरं तर ऑलरेडी लोक EVM वर शंका व्यक्त करत आलेत की EVM जर काय झालं तर काय, त्याच्यामुळं हे सगळे लोकांचे जे शंका डाऊट्स आहेत ते दूर करण्यासाठी इलेक्शन कमिशन आणि जी सगळी यंत्रणा आहे त्यांनी थोडी अधिक काळजी घेतली पाहिजे, अजून लक्ष तिथं ठेवायला पाहिजे होतं. आणि एक तास हे बंद असणं हे खूप चुकीचं आहे, गंभीर गोष्ट आहे, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
आपण बघितलं एकंदरीत 5 वाजेपर्यंत 45% बारामती लोकसभेची मतदानाची आकडेवारी टक्केवारी होती आणि नंतर दुसऱ्या दिवशी 24 तासानंतर आकडेवारी आली ती आली 59.50. कसं बघताय याकडे? एकदम 15% मतदान वाढलेलं आहे.
नाही, मला माहिती नाही, ते मी बघितलं नाही. चांगलं सुरू आहे. राहुल आहे
20 लाखाच्या वर आपण मेडिकल एड दिली, 20 लाखाच्या.
20 लाखाच्या वर आपण आतापर्यंत मेडिकल एड दिली आहे. राहुल म्हणून इथं आपण एक आपला सहकारी ठेवलाय आणि जे काय असतील मेडिकल विषय तुमचे सगळे ते आपण इथं मार्गी लावतोय. काय आहे की 3-4 वर्षापासून मी इथं राहायला आलोय, त्याच्यामुळं आता जर कन्हेरीचं विचारायचं असेल तर गावात मला सगळे ओळखतात, तिथं एवढा काय फरक मला जाणवत नाहीये. पण बारामती शहरात ग्रामीणमध्ये फिरताना एवढं काय असं फरक नाहीये, पण लोक थोडी जास्त ओळखायला लागले एवढंच आहे.
दादा, सुपर कारखाना परिसरात तुमच्या वाढदिवसानिमित्त बॅनर लागले, भावी आमदार म्हणून देखील त्यावरती उल्लेख करण्यात आला.
आता काय कोण कुठला बॅनर लावेल हे मला कसं कळणार? कुणीतरी कुठला तरी बॅनर लावला असेल.
दादा, अजितदादा म्हणले होते की 7 तारखेनंतर कुणी दिसणार नाही, तुम्ही फिरायला सुरुवात केली किंवा कार्यकर्त्यांना भेटायला सुरुवात केली.
परदेशाची हवा खायला जाणार ते.
नाही, काय की मी बारामतीचाच आहे आणि जरी बाहेर कोणाला जायचं असेल तर त्याच्यात काही गैर किंवा चुकीचं नाही असं माझं मत आहे.
पण मी गेले 4 वर्ष बारामतीत दर सोमवार ते गुरुवार मी असतो. फक्त आता लोकांशी संपर्क वाढल्यामुळं ते तुम्हाला दिसत असेल की मी इथं आहे, पण आता जे माझ्याबरोबर खूप पूर्वीपासून आहेत ते मला नेहमी कन्हेरीला भेटत आले. तर वरे काका इथं बसले, तर आम्ही मोरफामध्ये काम करतोय, गेले 5-6 वर्ष आपण काम करतोय, दर आठवड्याला आम्ही भेटत असतो. फक्त लोकांना म्हणजे जास्त लोकांना ते माहिती नव्हतं, आता ते माहिती पडत असेल.